हे Affirmations तुम्ही ध्यान देऊन एकाग्र होऊन करा. आता आपण आपले डोळे बंद करून ताठ बसायचं आहे. हळूहळू एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना आपलं पूर्ण शरीर शिथिल सोडायचं आहे, ढिलं सोडायचं आहे. पुन्हा आपण एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडताना आपलं पूर्ण शरीर पहिल्यापेक्षा जास्त रिलॅक्स सोडायचं आहे. पुन्हा आपण एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना जे काही भीतीचे, असुरक्षेचे सर्व विचार आहेत ते श्वास सोडताना बाहेर सोडायचे आहेत. आता आपलं संपूर्ण शरीर रिलॅक्स आहे. आता मी जेव्हा पहिल्या वेळेला हे Affirmations म्हणेन त्यावेळी पहिल्या वेळेला तुम्ही हे Affirmations समजून घ्यायचे आणि दुसऱ्या वेळेला हे Affirmations तुम्ही तोंडाने माझ्यासोबत म्हणायचे आहेत. आता आपण सुरुवात करूया. मी नेहमी ईश्वराला दिव्य सुरक्षा देण्यासाठी प्रार्थना करतो. मी नेहमी ईश्वराला दिव्य सुरक्षा देण्यासाठी प्रार्थना करतो आणि जीवनातील प्रत्येक घटनेमध्ये ईश्वर ब्रह्मांड मला मदत करते. आणि जीवनातील प्रत्येक घटनेमध्ये ईश्वर ब्रह्मांड मला मदत करते. मी नेहमी पूर्णपणे सुरक्षित आहे. मी नेहमी पूर्णपणे सुरक्षित आहे. माझ्याशी जोडलेले सर्व लोक, सजीव, निर्जीव गोष्टी नेहमी पूर्णपणे सुरक्षित आहेत. माझ्याशी जोडलेले सर्व लोक, सजीव, निर्जीव गोष्टी नेहमी पूर्णपणे सुरक्षित आहेत. मी कुठेही गेलो तरी नेहमी सुरक्षित असतो. मी कुठेही गेलो तरी नेहमी सुरक्षित असतो. घरी, नोकरी, व्यवसायामध्ये, समाजामध्ये सर्व ठिकाणी मी पूर्ण सुरक्षित आहे. घरी, नोकरी, व्यवसायामध्ये, समाजामध्ये सर्व ठिकाणी पूर्ण सुरक्षित आहे. माझे शरीर, मन नेहमी स्वस्थ, चांगले आणि सुरक्षित आहे. माझे शरीर, मन नेहमी स्वस्थ, चांगले आणि सुरक्षित आहे. शरीराचे सर्व अवयव सर्व वातावरणामध्ये छान कार्य करत आहेत. शरीराचे सर्व अवयव सर्व वातावरणामध्ये छान कार्य करत आहेत.
माझ्या जीवनामध्ये येणारे सजीव निर्जीव गोष्टी माझ्यासाठी सुरक्षित आहेत. माझ्या जीवनामध्ये येणारे सजीव निर्जीव गोष्टी माझ्यासाठी सुरक्षित आहेत. सर्व लोक माझ्यावर प्रेम करतात, आदर करतात. सर्व लोक माझ्यावर प्रेम करतात, आदर करतात. माझे सर्व प्रवास सुरक्षित होतात. माझे सर्व प्रवास सुरक्षित होतात. माझी जीवनयात्रा सुरक्षितपणे चालू आहे. माझी जीवनयात्रा सुरक्षितपणे चालू आहे. माझे घरचे सर्व नातेवाईक, माझे मित्र, जवळचे लोक, हितचिंतक नेहमी सुरक्षित आणि स्वस्थ असतात. माझे घरचे सर्व नातेवाईक, माझे मित्र, जवळचे लोक, हितचिंतक नेहमी सुरक्षित आणि स्वस्थ असतात. त्यांचे सर्व प्रवास सुरक्षित होतात. त्यांचे सर्व प्रवास सुरक्षित होतात. सर्व लोक मला जीवनभर साथ देत आहेत. सर्व लोक मला जीवनभर साथ देत आहेत. सर्वांशी माझे नाते सुरक्षित आणि प्रेम आनंदाने भरलेले आहे. सर्वांशी माझे नाते सुरक्षित आणि प्रेम आनंदाने भरलेले आहे. माझ्या जीवनातील सर्व लोक माझ्याशी प्रामाणिकपणे वागतात, बोलतात. माझ्या जीवनातील सर्व लोक माझ्याशी प्रामाणिकपणे वागतात, बोलतात. सर्वांशी माझा संवाद शांतपणे, सुरक्षितपणे, सहजपणे पूर्ण होतो. सर्वांशी माझा संवाद शांतपणे, सुरक्षितपणे, सहजपणे पूर्ण होतो. नेहमी माझ्याकडे गरजेपेक्षा जास्त पैसा येतो. नेहमी माझ्याकडे गरजेपेक्षा जास्त पैसा येतो. माझे सर्व व्यवहार योग्य किमतीमध्ये होतात. माझे सर्व व्यवहार योग्य किमतीमध्ये होतात. वेगवेगळ्या आणि सुरक्षित मार्गाने माझ्याकडे नेहमी भरपूर पैसा येत आहे. वेगवेगळ्या आणि सुरक्षित मार्गाने माझ्याकडे नेहमी भरपूर पैसा येत आहे. माझे सर्व आर्थिक व्यवहार लवकर आणि सहजपणे, सुरक्षितपणे पूर्ण होतात. माझे सर्व आर्थिक व्यवहार लवकर आणि सहजपणे, सुरक्षितपणे पूर्ण होतात. माझे घर, पैसा, बंगला, गाडी सर्व काही पूर्ण सुरक्षित आहे. माझे घर, पैसा, बंगला, गाडी सर्व काही पूर्ण सुरक्षित आहे.
माझे प्रॉपर्टी, प्लॉट्स, फ्लॅट्स, सर्व धनसंपत्ती सुरक्षित आहे. माझे प्रॉपर्टी, प्लॉट्स, फ्लॅट्स, सर्व धनसंपत्ती सुरक्षित आहे. माझा मोबाईल, लॅपटॉप, इंटरनेट कनेक्शन माझ्यासाठी सुरक्षित आहे. माझा मोबाईल, लॅपटॉप, इंटरनेट कनेक्शन माझ्यासाठी सुरक्षित आहे. माझे ऑनलाईन बँकिंग अकाउंट, ऑनलाईन व्यवहार सुरक्षित आहेत. माझे ऑनलाईन बँकिंग अकाउंट, ऑनलाईन व्यवहार सुरक्षित आहेत. माझे bank account, A T M, emails आणि त्याचे पासवर्ड्स सुरक्षित आहेत. माझे bank account, A T M, emails आणि त्याचे पासवर्ड्स सुरक्षित आहेत. सर्व सोशल मीडियाचे सर्व अकाउंट्स आणि त्याचे पासवर्ड्स सुरक्षित आहेत. सर्व सोशल मीडियाचे सर्व अकाउंट्स आणि त्याचे पासवर्ड्स सुरक्षित आहेत. हा निसर्गही नेहमी माझे रक्षण करत आहे. हा निसर्गही नेहमी माझे रक्षण करत आहे. माझा भरपूर विकास होत आहे. माझा भरपूर विकास होत आहे. दिवसेंदिवस मी श्रीमंत होत आहे आणि श्रीमंत होत असतानाही मी पूर्ण सुरक्षित आहे. दिवसेंदिवस मी श्रीमंत होत आहे आणि श्रीमंत होत असतानाही मी पूर्ण सुरक्षित आहे. ईश्वर माझी सर्व स्वप्ने योग्य वेळी पूर्ण करत आहे. ईश्वर माझी सर्व स्वप्ने योग्य वेळी पूर्ण करत आहे. त्यामुळे मी नेहमी निश्चिंत आणि सुरक्षित आहे. त्यामुळे मी नेहमी निश्चिंत आणि सुरक्षित आहे. मी माझ्या सुरक्षित वर्तमान काळ आणि भविष्यकाळाचे स्वागत करत आहे. मी माझ्या सुरक्षित वर्तमान काळ आणि भविष्यकाळाचे स्वागत करत आहे. माझे भविष्य सुरक्षित आणि सुंदर आहे. माझे भविष्य सुरक्षित आणि सुंदर आहे. हा देश आणि पूर्ण विश्व सुरक्षित आहे. हा देश आणि पूर्ण विश्व सुरक्षित आहे. विश्वातील सर्व लोक प्रेम, आनंद, शांतीमध्ये मानवतेने जगत आहेत.
विश्वातील सर्व लोक प्रेम, आनंद, शांतीमध्ये मानवतेने जगत आहेत. दिवसेंदिवस देशामध्ये आणि पूर्ण विश्वामध्ये विश्वशांती येत आहे. दिवसेंदिवस देशामध्ये आणि पूर्ण विश्वामध्ये विश्वशांती येत आहे. मी एक शांत, निश्चिंत आणि सुरक्षित जीवन जगत आहे. मी एक शांत, निश्चिंत आणि सुरक्षित जीवन जगत आहे. धन्यवाद.